महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओ काही महिन्यापूर्वी बनवलेला आहे. त्या प्रकल्पातील घरं पुन्हा उपलब्ध झाल्याने व्हिडिओमध्ये आवश्यक बदल करून आम्ही पुन्हा प्रसारित करीत आहोत, जेणेकरून या प्रकल्पाची माहिती अर्जदारांना मिळावी. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला गेल्या काही दिवसापासून कमेंट्स येत होते की आम्हाला पुण्यातील PMRDAकडून जी काही गृहनिर्माण योजना राबवण्यात येत आहे किंवा सुरू आहे त्या योजनेबद्दल माहिती द्या आणि तेथील सॅम्पल फ्लॅट दाखवा, असे अनेक कमेंट्स आले होते. म्हणून आज आपण आलेलो आहोत मित्रांनो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील वाल्हेकरवाडी या ठिकाणी जे काही PMRDAकडून घरांची योजना आणलेली आहे त्या ठिकाणचा आढावा घेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, तुम्ही मागे बघता हीच आहे ती PMRDAची जी घरे आहेत वाल्हेकरवाडी या ठिकाणी पेठ क्रमांक 30 आणि 32 असं या सेक्टरचं नाव आहे. आणि या ठिकाणी 1RK आणि 1 BHK दोनही प्रकारची घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणून आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे की नेमका ही जी काही घरे उपलब्ध केली जाणार आहेत, नेमकं ह्याचं कार्पेट एरिया काय आहे, येथील सॅम्पल फ्लॅट कसं आहे, या ठिकाणचा 1RK कसं आहे, या ठिकाणचे 1 BHK कसे आहेत आणि एकंदरीत या ठिकाणी काय काय सोयी सुविधा देण्यात आलेल्या आहेत, ह्या सगळा आढावा आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर आता मी तुम्हाला घेऊन जातो या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो येथील घरे कशी आहेत ते. चला तर मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर मला सांगण्यात आलं की तुम्हाला PMRDAच्या अधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागेल आणि कारण त्या दिवशी संडे नव्हता, संडे व्यतिरिक्त इतर दिवशी तिथे परवानगी मिळत नाही, म्हणून मी PMRDAच्या ऑफिसला गेलो. तेथे डेप्युटी कमिशनर असतील, उपअभियंते असतील, त्यांच्याकडून रीतसर परवानगी घेतली चित्रीकरण करण्यासाठी किंवा बातमी बनवण्यासाठी आणि त्याच्यानंतर पुन्हा मग साईटवर जाऊन सदर बातमीचा अपडेट्स मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. म्हणून सदर व्हिडिओ रीतसर परवानगी घेऊनच बनवला गेलेला आहे.
तर मित्रांनो, आता आपण सविस्तर वेळापत्रक पाहूया नेमकं काय आहे ते. ऑनलाईन नोंदणी आणि ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे 30 नोव्हेंबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ऑनलाईन पेमेंट करायचे दिनांक आहे मित्रांनो, अंतिम मुदत आहे 30 नोव्हेंबर 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत.
बँकेमध्ये जाऊन तुम्हाला NEFT किंवा RTGS करायचं असेल ऑफलाईनमध्ये तर त्याची मुदत आहे 2 डिसेंबर 2024 संबंधित बँकेच्या वेळेप्रमाणे. स्वीकृत यादी, जी प्रारूप यादी असते स्वीकृत यादी, ती पहिली चेकलिस्ट लागणार आहे 17 डिसेंबर 2024 रोजी. अंतिम प्रारूप यादी, अंतिम यादी लागणार आहे 27 डिसेंबर 2024 रोजी. सोडत अर्थातच निकाल जाहीर केला जाणार आहे 31 डिसेंबर 2024, अर्थातच नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला तुमचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि विजेत्यांची यादी जी प्रसिद्ध केली जाणार आहे साईटवरती ती केली जाणार आहे 31 डिसेंबर 2024 सायंकाळी 6 वाजता.
तर मित्रांनो, मी आता हे PMRDA ऑफिसच्या बाजूला बाहेर आहे आणि आतमध्ये जाऊन मी सर्व जे काही परवानगी आहे आपल्याला साईट व्हिजिटसाठी आवश्यक परवानगी ती मी घेतलेली आहे आणि आता मी तुम्हाला साईटला घेऊन जाणार आहे आणि दोन्ही ठिकाणचे साईट व्हिजिट करणार आहे. चला तर आता आपण जाऊया साईटला आणि तेथील सँपल फ्लॅट पाहूया आणि गृहप्रकल्पाची संपूर्ण माहिती पाहूया. चला तर. पिंपरी चिंचवड औद्योगिक नगरीत मध्यवर्ती भागात अल्प किमतीत सर्व सोयींयुक्त असे गृहसंकुल म्हणजे वाल्हेकरवाडी येथील PMRDAचे घरे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी अर्थातच EWSसाठी 1 RKची 25.52 चौरस मीटर क्षेत्राच्या एकूण 378 सदनिका या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि अल्प उत्पन्न गटासाठी 1 BHKच्या 34.57 चौरस मीटर क्षेत्राच्या एकूण 414 सदनिका या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. गृहसंकुलातील नागरिकांसाठी एकूण 31 दुकाने या ठिकाणी उपलब्ध आहेत. घरांचा जर विचार केला तर या ठिकाणी जे काही सदनिका आहेत त्या व्हिट्रीफाईल टाईल्स अँड स्कटिंग अशा प्रकारच्या आहेत. MM बॉक्स प्रकारच्या खिडक्या यांना देण्यात आलेल्या आहेत.
आता आपण मित्रांनो 1 BHKचा जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो आपण पाहणार आहोत, पण तत्पूर्वी याचा तपशील पाहूया. पेठ क्रमांक 30 आणि 32 येथील अल्प उत्पन्न गटासाठी जे काही घरे उपलब्ध आहेत त्या घरांचं चटई क्षेत्रफळ आहे 34.57 चौरस मीटर. सदनिकेची किंमत आहे मित्रांनो 28,32,208 रुपये. एकूण उपलब्ध सदनिका आहेत 329. वर्गवारी जर पाहिली तर सर्वसाधारण प्रवर्ग अर्थातच जनरल पब्लिकसाठी 244 सदनिका, अनुसूचित जाती प्रवर्ग अर्थातच SC प्रवर्गासाठी 36 सदनिका, अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्गासाठी 23 सदनिका, विमुक्त जाती अर्थातच DT प्रवर्गासाठी 5 सदनिका, भटक्या जमाती अर्थातच NT प्रवर्गासाठी 1 सदनिका आणि दिव्यांग व्यक्ती अर्थातच फिजिकली हँडिकॅप प्रवर्गासाठी 20 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत.
सदनिकेच्या प्रवेशासाठी किंवा सदनिकेच्या प्रवेशद्वारासाठी लोखंडी सेफ्टी दरवाजे सर्वच सदनिकांना बसवून देण्यात आलेले आहेत. बाल्कनी व खिडक्यांसाठी लोखंडाच्या जाळ्यांचा वापर करण्यात आलेला आहे. सदनिकेच्या आतील बाजूस ऑइल बॉन्ड डिस्टेम्पर व बाहेरील बाजूस एशियन अपेक्स पेंट वापरण्यात आलेला आहे.
सदनिकेत सोलार वॉटर हीटरद्वारे गरम पाण्याची सोयसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, जी प्रथमच PMRDAच्या घरांसाठी वापर करण्यात आलेला आहे. सर्व रूम्समध्ये 600 mm बाय 600 mmच्या विट्रीफाईड टाईल्स लावण्यात आलेले आहेत. बाल्कनी व टॉयलेटमध्ये सिरॅमिक टाईल्स, डॅडोसाठी ग्लेड्स टाईल्स 7 फुटापर्यंत वापरण्यात आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी किचनच्या ओटा पाहू शकता. ओट्या व्यतिरिक्त काही कडप्पा बसवलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे बाल्कनीत कडप्प्याचे जे किचनचे ओटे आहेत ते अतिशय सुंदर पद्धतीने बनवलेले आहेत. ब्लॅक कलरचा कडप्पा आहे आणि जे तुम्ही टाईल्सचा कलर पाहू शकता या ठिकाणी अतिशय वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी टाईल्स वापरलेले आहेत. आणि जे कडप्प्याचे जे ओटे आहेत तेही तुम्ही या ठिकाणी पाहिलेले असतीलच. म्हणून एकंदरीत किचन जे आहे ते अशा प्रकारे व्यवस्थित बनवलेलं आहे. तिथे कडप्प्याचे काही रॅक्स दिलेले आहेत, तेही म्हणजे वापरासाठी अतिशय आवश्यक आहेत जे सर्वसामान्य नागरिक असतील त्यांच्यासाठी. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी ड्राय बाल्कनी देण्यात आलेली आहे. आपण ज्याला ड्राय एरिया म्हणतो तो सुद्धा इथे देण्यात आलेला आहे, जेणेकरून आपल्याला कपडे सुकवण्याची सुविधा उपलब्ध होईल. या ठिकाणी जो काही बेडरूम उपलब्ध करून दिलेला आहे तो आहे मास्टर बेडरूम. अर्थातच 1 BHKमध्येच त्यांनी मास्टर बेडरूम बनवलेला आहे, जो अतिशय आवश्यक आहे सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बेडरूमलाच एक अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. अतिशय प्रशस्त असं टॉयलेट बाथरूम आहे आणि वेस्टर्न स्टाईल पाश्चात्य पद्धतीचं हे टॉयलेट बाथरूम आहे. सदर टॉयलेट बाथरूम असेल किंवा इतर कामं असतील ती जॅगवार कंपनीचे plumbing, CP fittings, concealed pumping आणि वायरिंग याचा परिपूर्ण वापर करण्यात आलेला आहे. मॉड्युलर पद्धतीचे स्विचेस, TV व टेलिफोनसाठी हॉलमध्ये पॉईंट्स देण्यात आलेले आहेत. टॉयलेटसाठी सिंटेक्स कंपनीचे PVC दरवाजे व अंतर्गत फ्लॅश दरवाजे उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला आपल्या एका 1 BHKमध्येच वेस्टर्न पद्धतीचं आणि इंडियन पद्धतीचं, म्हणजे भारतीय पद्धतीची शैली असलेलं आणि पाश्चिमात्य पद्धतीची शैली असलेली असे दोनही प्रकारचे टॉयलेट्सचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे किंवा उपलब्ध करण्यात आलेले आहेत.
सदर गृहप्रकल्पाची जागा 45 मीटर रुंद प्रशस्त अशा स्पाईन रोडला समांतर आहे. ॲल्युफॉर्म पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं असून मुलांसाठी खेळण्यासाठी जागा, बाग बगीचे, वृद्ध लोकांसाठी बैठकीची जागा अशी सुविधा या ठिकाणी आहे. त्याशिवाय अंतर्गत डांबरी रस्ते, रस्त्यावर LED दिवे, मुबलक पार्किंग, चेन लिंकिंग असलेली सीमाभिंत, MBBR पद्धतीचा महिला शुद्धीकरण यंत्रणा, कम्युनिटी हॉल, ॲम्फी थिएटर आणि प्रत्येक इमारतीसाठी 750 लिटर क्षमतेची सोलार गरम पाण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी 1RK flat उपलब्ध आहे त्या ठिकाणी आता आलेलो आहोत. आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे की नेमका येथील 1RK कसा आहे. कारण जसं आपण 1 BHK flat बघितला की त्या ठिकाणी जे काही जागा सोडण्यात आलेली आहे, मोकळी जागा, त्याचा विचार केला तर नक्कीच ह्याचा जो एरिया आहे तो खूप जास्त आहे. पण आपण ज्यावेळेस कार्पेटचं कॅल्क्युलेशन केलं त्यावेळेस आपण फक्त आतमधील एरिया पकडलेला आहे, म्हणून बाहेर सुद्धा खूप चांगली जागा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे 3-4 लोक आरामशीर बसू शकतील, वृद्ध लोक असतील, वयस्कर लोक असतील, त्यांच्यासाठी खूप चांगली सोय या ठिकाणी आहे, जेणेकरून ते आपल्या फॅमिलीसोबत सुद्धा या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस बसू शकतील. ह्या दृष्टीने हा फ्लॅट आहे. म्हणून आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातोय आणि दाखवते नेमका हा फ्लॅट कसा आहे ते. चला तर.
तर प्रथम आपण 1RK जे काही घरे आहे त्याचा तपशील पाहूया मित्रांनो. सदनिकेचं चटई क्षेत्रफळ आहे 25.52 चौरस मीटर. सदनिकेची विक्री किंमत आहे 20,90,771 रुपये. एकूण सदनिका आहेत 347. यामध्ये जनरल सर्वसाधारण प्रवर्ग अर्थातच जनरल प्रवर्गासाठी 256 सदनिका, अनुसूचित जाती अर्थातच SC प्रवर्गासाठी 39 सदनिका, अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्गासाठी 23 सदनिका, विमुक्त जाती DT प्रवर्गासाठी 6 सदनिका, भटक्या जमाती NT प्रवर्गासाठी 4 सदनिका आणि दिव्यांग व्यक्ती अर्थातच फिजिकली हँडिकॅप प्रवर्गासाठी 19 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत.
आता जे 1RK सदनिका आहेत मित्रांनो, त्यांचा कार्पेट एरिया 25.52 चौरस मीटर एवढा असून ही सगळी सदनिका आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन या उत्पन्न गटासाठी असून सर्व सदनिका PMAY प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि एकूण सदनिकांची संख्या आहे 378, ज्या फक्त आणि फक्त EWS economically weaker सेक्शनसाठीच उपलब्ध करून दिलेल्या आहेत. खरं तर या गृहसंकुलातील ज्या काही सोयीसुविधा आपण पाहतोय, पेठ क्रमांक 30 आणि 32च्या एकूण 3.2 हेक्टर क्षेत्रावर ही योजना प्रस्तावित आहे. प्रकल्पाची रचना लोकांच्या दैनंदिन गरजांना प्राधान्य देऊन प्रस्तावित केलेली आहे. हा प्रकल्प आकुर्डी रेल्वे स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावरती आहे.
प्रकल्पामध्ये पार्किंग प्लस 3 मजल्याच्या एकूण 122 इमारती व उर्वरित इमारती पार्किंग प्लस 3, ग्राउंड प्लस 2 अशा 10 इमारती एकूण 792 सदनिका उपलब्ध आहेत किंवा प्रस्तावित आहेत. आधुनिक ॲल्युफॉर्म पद्धतीचा वापर करून मजबूत आणि जलद बांधकाम केलं गेलेलं आहे. शाळा, हॉस्पिटल, भाजी मंडई, शॉपिंग कॉम्प्लेक्स गृह प्रकल्पाच्या जवळच उपलब्ध आहेत. किचनमध्ये कडप्प्याचे जे काही ओट्या आहेत किंवा कपाट आहेत ते सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सिंटेक्स कंपनीचे PVC दरवाजे व अंतर्गत फ्लॅश उपलब्ध करून दिलेले असून मॉड्युलर पद्धतीचे स्विचेस, TV व टेलिफोनसाठी पॉईंट्स देण्यात आलेले आहेत. आणि सगळ्यात प्लस पॉईंट हा की येथे छोटेखानी बाल्कनी देण्यात आलेली आहे. आपण ज्याला ड्राय एरिया म्हणतो तो सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जो या प्रकल्पातील सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट मानला जातो. कारण आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की नेमकं कपडे कुठे सुकवायचे, तर हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार नाही आणि झालाच तर त्याचं सोल्युशन इथे ऑलरेडी PMRDA कडून देण्यात आलेलं आहे. आता अनेकदा आपल्याला प्रश्न पडतो मित्रांनो, जर एखादा लग्न समारंभ असेल किंवा बर्थडे पार्टी असेल किंवा एखादं सेलिब्रेशन असेल किंवा एखादी मीटिंग असेल महत्त्वाची किंवा एखादे काही कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सोसायटीचे इतर कार्यक्रम असतील, ते नेमकं कुठे सेलिब्रेट करायचे, तर त्यासाठी खूप चांगला कम्युनिटी हॉल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हाच आहे जो कम्युनिटी हॉल आहे. त्याशिवाय ॲम्पी थिएटरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. कम्युनिटी हॉल अगदी प्रशस्त आहे, खूप चांगल्या पद्धतीने बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणून या ठिकाणी हाही एक खूप मोठा प्रश्न मिटलेला आहे.
तर ही होती मित्रांनो पेठ क्रमांक 30 आणि 32 वाल्हेकरवाडी येथील प्रकल्पाची माहिती. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.